तर 2 ऑक्टोबरपर्यंत नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये एका यशस्वी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेतली वैचारिक भूमिका आणि या संदर्भातील लोकशाहीतील आमचं जे मत आहे आणि जो आग्रह आहे, हा आग्रह आपण सर्वांनी प्रभावीरित्या माध्यम म्हणून पोहोचवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देऊ इच्छितो. जी संविधान सत्याग्रह पदयात्रा होती ही भारताचे नागरिक म्हणून यामध्ये सर्वांचा सहभाग असावा ही आयोजनाच्या मागची आणि तद्वतच काँग्रेसची भूमिका होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत असताना एकंदरीत त्यांच्या पूर्ण शंभरीचं मूल्यांकन आणि त्या मूल्यांकनाच्या अनुषंगानं वैचारिक त्यांचा आणि काँग्रेसचा असणारा जो विरोध आहे तो विरोध सविनय आम्ही निदर्शनास आणून दिला आणि तो निदर्शनास आणून देत असताना या एकंदरीत लढ्यातील पक्षीय राजकारणात नसणारे मात्र एक वारसा यशस्वीरित्या पुढे घेऊन जात राहणारे सामाजिक कार्यकर्ते तुषारभाई गांधी यांचा त्यामध्ये संपूर्णतः सहभाग होता. त्यांचं नेतृत्वही त्यामध्ये आम्हाला लाभलं. आणि त्यासोबतच शहीद भगतसिंग यांचे वारसदार, यांच्या सख्या बहिणीचा सख्खा मुलगा म्हणजे सख्खा भाचा, तेही या पदयात्रेमध्ये शेवटचे 2 दिवस सहभागी झाले आणि त्यांनी देखील भगतसिंगांचा जो विचार आहे हा संविधानाचाच विचार आहे आणि भगतसिंगांचा विचार हा देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधातील होता हे त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि सांगत असताना महात्मा गांधींवर जे प्रामुख्याने 2 आरोप होतात, एक महात्मा गांधींमुळे देशाची फाळणी झाली, 55 कोटी रुपये दिल्या गेले, या संदर्भामध्ये एक भ्रम निर्माण करण्याचं, एक खोटं सतत सांगण्याचं जे गोबल्स नीतीचं काम आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून झालं. आणि दुसरं असत्य जे आहे ते भगतसिंगांना फाशी होत असताना गांधी स्तब्ध राहिले, भूमिका घेतली नाही, मदत केली नाही. या दुसरा जो असत्य पसरवलं त्या अनुषंगाने देखील भगतसिंगांच्या भाच्याने त्या संदर्भात गांधींचं भगतसिंगला वाचवत असतानाचं योगदान नव्हे नव्हे तर फाशीच्या दिवशी त्यांच्या आई वडिलांच्या सोबत, त्यांच्या पालकांसोबत, घरच्यांच्या सोबत भेटण्याची वेळ द्यावी, भेटीसाठी द्यावं असं जेलरला लिहिलेलं पत्र हा सर्व लेखाजोखाही त्या ठिकाणी त्यांनी मांडला. याची सविस्तर मांडणी आपल्यापर्यंत यापूर्वीच दिलेली आहे. आपण देखील त्याला अत्यंत योग्य संयुक्तिकरित्या आमचं जे मत होतं ते आपणही पुढे येऊन गेलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद दिलेच आहे. आता ही यशस्वी आता थांबवणं हेही शक्य नाही, कारण लोकशाही अडचणीत आलेली आहे. त्यामुळे पुढच्या एक वर्षापर्यंत 100 वर्ष साजरं राष्ट्रीय स्वयंसेवक करताय का नाही करताय हे मला माहीत नाही, मात्र पुढच्या त्यांच्या वर्धापन दिनापर्यंत आम्ही महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भामध्ये पदयात्रा काढणार आहोत आणि महाराष्ट्रभर पिंजून काढत असताना संघाला विसर्जित करा ही आमची जी मागणी आहे आणि या मागणीसोबतच संघ आपण विसर्जित करावा, संविधान आपल्याला आपण स्वीकारावं.